नमस्कार मित्रांनो, spartan pradip YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे मित्रांनो. तर बघा मित्रांनो, अल्पसंख्याक शाळेच्या जाहिरात आलेले मित्रांनो, बघू शकता या ठिकाणी श्री सरस्वती शिक्षण प्रसारक मंडळ गडचिरोली मित्रांनो, गडचिरोलीची जाहिरात आहे मित्रांनो. बघा, भाषिक अल्पसंख्याक दर्जाशी प्राप्त शाळा आहे मित्रांनो. तर या संस्थेअंतर्गत खालील काही रिक्त पदे भरची मित्रांनो, बघू शकता. या ठिकाणी तुम्हाला शाळेचे नावसुद्धा दिलेले आहे आणि बरीचशी काही जागा दिली तर बघू शकता. कुथे पाटील विद्यालय झालं, कुथे पाटील कॉलेज झालं, कुथे पाटील विद्यालय, शिशु मंदिर प्राथमिक शाळा झालं, कुथे पाटील हिंदी पाठशाला झालं. म्हणजे या संस्थेअंतर्गत बऱ्याचशा या शाळेंमध्ये सहाय्यक शिक्षकाचे असे पदं दिलेले मित्रांनो, बघू शकता. प्रत्येकी एक एक पद असे दिलेले मित्रांनो. आता याच्यामध्ये मित्रांनो हे पण आपण जाणून घेऊ शकतो मित्रांनो की याच्यामध्ये अनुदानितचा प्रकारसुद्धा दिलेला बघू शकता मित्रांनो. या ठिकाणी बघा, अनुदानित वर्षे 2 पद दिलेले मित्रांनो. बघा, सहाय्यक शिक्षकाचे अनुदानित आहे मित्रांनो. यासाठी एज्युकेशन पण मित्रांनो बघू शकता, BA B.Ed लागतं मित्रांनो इंग्लिशमध्ये. त्याच्यानंतर बघा या ठिकाणी BA BSc किंवा B.Ed, TET तुमचा सेकंड पेपर मित्रांनो अनिवार्य सांगितलेला आहे या ठिकाणी. त्यानंतर अंश अनुदानित पण मित्रांनो बघू शकता, HSC D.Ed किंवा B.Ed लागतं मित्रांनो, TETचा सेकंड पेपर आणि या ठिकाणी TETचा फर्स्ट पेपर. त्यानंतर सहाय्यक शिक्षक मित्रांनो बघू शकता, अंश अनुदानित मित्रांनो, BSc bio किंवा मॅथ दिले मित्रांनो आणि B.Ed लागते. याच्यामध्ये कोणत्याही प्रकारे तुम्हाला TETचा उल्लेख केला नाही मित्रांनो. त्यानंतर सहाय्यक शिक्षकाचे पद मित्रांनो बघू शकता, अंश अनुदानित मित्रांनो, HSC D.Ed first paper अनिवार्य आहे मित्रांनो. त्याच्यानंतर बघू शकता मित्रांनो, हे हिंदी पाठशालामधले जागा आहे मित्रांनो. बघा, सहाय्यक शिक्षकाचे 2 पद आहे आणि सहाय्यक शिक्षक म्हणजे असे 2-2 पदे, अंश अनुदानित आणि अनुदानित पात्र अशी शाळा आहे मित्रांनो. बघू शकता, HSC D.Ed first paper आणि HSC sorry मित्रांनो BA BSc B.Ed TETचा पेपर लागतो मित्रांनो, सेकंड पेपर. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला दिले संस्था अल्पसंख्याक असल्यामुळे आरक्षण धोरण लागू नये. बघा मित्रांनो, संस्था ही कशी आहे, अल्पसंख्याक असल्यामुळे या ठिकाणी आरक्षण धोरण लागू नये. सदर पदांना शासकीय नियमानुसार वेतन श्रेणी लागू राहील मित्रांनो. जे शासनाच्या अनुदानित राहणार मित्रांनो, त्यानुसार तुम्हाला तुमचं पेमेंट राहता येईल मित्रांनो. आता प्रत्यक्ष या ठिकाणी मुलाखत दिली मित्रांनो, बघू शकता 21 नोव्हेंबर 2025ला मित्रांनो. ठीक तुम्हाला त्या ठिकाणी शुक्रवारला सकाळी 11 वाजता तुम्हाला हजर राहायचं मित्रांनो. या ठिकाणी ठिकाणसुद्धा दिले मित्रांनो, बघू शकता, Patil public school, Patel Nagar, Chandgaon road, doctor बघा मेळे यांच्या दवाखान्यामागे, ब्रह्मपुरी, जिल्हा चंद्रपूर. तर बघा मित्रांनो, चंद्रपूरची जाहिरात आहे मित्रांनो, चांगली ऑपॉर्च्युनिटी, अल्पसंख्याक दर्जा प्राप्त अशी शाळा आहे मित्रांनो. नक्कीच त्या ठिकाणी भेट देऊन मित्रांनो त्या ठिकाणी तुम्ही इंटरव्ह्यू देऊ शकता. खाली तुम्हाला या ठिकाणी मोबाईल नंबरसुद्धा दिलेले मित्रांनो, बघू शकता, संपर्कसुद्धा करू शकता.
त्याच्यानंतर नेक्स्ट मित्रांनो बघा 100% अनुदानित शाळा आहे मित्रांनो, 100% अनुदानित अशी शाळा आहे. तर बघा याच्यामध्ये विठ्ठलराव जाधव कला व विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय दमपूर माव तालुका जिवती जिल्हा चंद्रपूर, ही पण चंद्रपूर जाहिरात आहे मित्रांनो. डायरेक्ट महत्त्वाचं आपण बघू मित्रांनो, या ठिकाणी पदाचं नाव दिलेलं बघू शकता. पदाचं नाव या ठिकाणी स्वयंपाकी, स्वयंपाकाचे पद एक आहे मित्रांनो, पात्रता 10वी पास आहे आणि जे वेतन भत्ते राहतील 7व्या वेतन आयोगानुसार अनुदानित वेतन तुम्हाला देय राहतील मित्रांनो. त्यानंतर बघा कामाटीचं एक आहे, मदतनीसचं एक आहे, असे एकूण 3 पद आहे मित्रांनो, टोटल 10वी पासवरती. त्यानंतर प्रवर्गसुद्धा तुम्हाला दिलेले आहे, अज किंवा इमाव, त्यानंतर या बघा यापैकी एक, त्यानंतर अज अज भजक भजक भजड इमाव, म्हणजे असं तुम्हाला बरेचसे काही याच्यामध्ये कॅटेगरी मित्रांनो, कॅटेगरी तुम्ही चेक करून घ्या मित्रांनो. त्याच्यानंतर बघा या ठिकाणी तुम्हाला तरी इच्छुक उमेदवारांनी वरील पदाकरिता आवश्यक जातीचा दाखला, बघा मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला जे प्रवर्ग दिलेले आहे त्यांचा दाखला लागेल मित्रांनो. व शैक्षणिक अर्हताच्या कागदपत्रासह छायांकित प्रतीसह दिनांक 24/11/2025 पर्यंत तुम्हाला खालील पत्त्यावरती पाठवायचं मित्रांनो. अर्जातनं चुकता जातीचा उल्लेख करावा मित्रांनो, म्हणजे तुम्हाला पाठवायचा आहे. या ठिकाणी तुम्ही पत्रव्यवहार करू शकता मित्रांनो. बघा तुम्हाला ॲड्रेससुद्धा देईल. ॲड्रेस पहा, सेक्रेटरी श्री लाल बहादूर शास्त्री शिक्षण मंडळ स्थित बघ गजानन मंदिर रोड वार्ड नंबर बघा 53 प्लॉट नंबर 16 बघा या ठिकाणी दिले ते विल्लासमोर. त्यानंतर बघू शकता आता थोडी प्रिंटचा प्रॉब्लेम मित्रांनो, तरी तुम्ही एकदा क्लिअर करून घ्या मित्रांनो या ठिकाणी, किंवा तुम्ही या ठिकाणी मोबाईल नंबरसुद्धा कॉन्टॅक्ट करू शकता, थोडं प्रिंट थोडंफार बघू शकता या ठिकाणी. त्याच्यानंतर नेक्स्ट हे मित्रांनो बघू शकता या ठिकाणी बघा पंडित नेहरू एज्युकेशन सोसायटी अकोट तालुका अकोट जिल्हा अकोल्याची जाहिरात आहे मित्रांनो. बघा या ठिकाणी सुद्धा आपण पाहू शकतो यांना मानधन तत्वावरती काही पदं भरायची मित्रांनो. बघा मानधन तत्वावरती बघा शिक्षण सेवकाचं पद आहे मित्रांनो, एक जागा आहे बघू शकता, BA B.Ed किंवा D.Ed लागतं मित्रांनो. या ठिकाणी बघू शकता मित्रांनो उच्च प्राथमिक 6 ते 8 साठी लागतं मित्रांनो, खुल्या वर्गात जागा आहे आणि अनुदानित बघू शकता 100% अनुदानित शाळा आहे मित्रांनो, अल्पसंख्याक दर्जा प्राप्त शाळा आहे मित्रांनो. तरी मित्रांनो जर तुमच्याकडे जर ही पात्रता असेल मित्रांनो तर तुम्ही 18 तारखेला सर्व मूळ कागदपत्र असं तुम्हाला 11 ते 2 या दरम्यान तुम्हाला हजर राहायचं मित्रांनो 18 नोव्हेंबरला. या ठिकाणी तुम्हाला ॲड्रेससुद्धा दिले, पंडित नेहरू एज्युकेशन सोसायटी तालुका अकोला जिल्हा अकोला द्वारा संचलित पंडित नेहरू विद्यालय कनिष्ठ महाविद्यालय वरूर, बघा वरूर जहागीर तालुका अकोट जिल्हा अकोला हे कार्यालय या ठिकाणी तुम्हाला भेट द्यायची मित्रांनो.
त्याच्यानंतर बघा, टीप दिले, शासनाच्या नियमाप्रमाणे TET किंवा तत्सम पात्रता असलेल्या उमेदवारांना प्राधान्य दिले जाईल. जर तुम्हाला TET जर असेल मित्रांनो, तर त्या ठिकाणी तुम्ही नक्कीच मुलाखत देऊ शकता मित्रांनो. बघा, अशाच नवीन नवीन जाहिराती पाहण्यासाठी मित्रांनो आपल्या चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो. लगेच मी तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ घेऊन येत आहे मित्रांनो, अल्पसंख्याकांची प्राप्त शाळेची. धन्यवाद.